क्षवेधी क्रमांक चारप्रमाणे अध्यक्ष महोदय ही लक्षवेधी बीडचे जे सिव्हिल सर्जन आहे डॉक्टर अशोक थोरात यांच्याबद्दल आहे या डॉक्टर अशोक थोरातनी अध्यक्ष महोदय कोविडच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला कोटी कोटी रुपयांचा भ्रष्टाचार या बीड जिल्ह्यामध्ये केला भ्रष्टाचार झाल्यानंतर त्यांची चौकशी झाली चौकशीसाठी तिकडे अहवाल आहे मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की जी चौकशी झाली त्याच्यामध्ये ते दोषी सापडले होते दोषी सापडल्यानंतर सुद्धा अध्यक्ष महोदय त्यांची बदली कुठेतरी मुंबईला नाशिकला करण्यात आली मोठ्या तिकडेही त्यांनी काय केलं आय डोंट नो पण ते परत आता दोन तीन महिन्या आधी परत जिकडे भ्रष्टाचार घडला बीड जिल्ह्यामध्ये परत त्यांची बदली सिव्हिल सर्जन मधून आहे का म्हणजे जिकडे प्रचंड त्यांना परत इकडे कसा आणला गेलं तर अध्यक्ष महोदय मला मंत्री महोदयांना दोन दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत एक आहे जी जी चौकशी झाली ती चौकशी सखोलपणे तुम्ही कंप्लीट करणार आहात का कंप्लीट झान त्याचं टाइम फ्रेम काय असणार आणि ह्या व्यक्तीवर तुम्ही गुन्हा दाखल करणार का हा पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की आपण हे जे पूर्ण ह्या मनुष्याने सगळा खराबपणा म्हणजे आपला या, या बीड जिल्ह्यामध्ये केला आहे त्याच्यासाठी त्यांना तुम्ही सस्पेंड करणार का कारण हे परत परत त्यांची बदली करून काही त्याचा उपयोग होत नाही अध्यक्ष मध्ये त्यांना सस्पेंड करायला पाहिजे कारण जेव्हा कोविडच्या काळामध्ये अक्षरशः लोकांचा त्यांनी फायदा घेतला जेव्हा लोकांना काहीच हे नव्हतं त्यांनी अडव्हान्टेज घेतला आणि एवढ्या प्रचंडपणे लोकांना त्रास झाला जिल्ह्यातल्या लोकांवर अन्याय झाला त्यांना परत आणून तर अध्यक्ष मध्ये तुम्ही त्यांना सस्पेंड करणार का ही माझी इकडे मागणी आहे आणि प्रश्न आहे धन्यवाद अध्यक्ष मोदय सन्मान्य आमदार नमिता मुंदडा यांनी जी काही लक्षवेधी मांडलेली आहे या लक्षवेधीमध्ये बीड जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या एकूण कामकाज त्यांच्या एकूण कामकाजाबद्दल खूप गंभीर अशा पद्धतीचे आक्षेप असल्यामुळं त्याबद्दलची लक्षवेधी आहे या लक्षवेधीच्या अनुषंगाने उत्तरामध्ये ज्या काय एकूण सगळे आम्ही मुद्दे घेतलेले आहेत त्या प्रत्येक मुद्द्यांमध्ये निश्चितपणाने याच्यातले सगळे दोष दिसत आहेत आणि हे दोष दिसत असल्यामुळं म्हणजे अगदी बीड यांनी सिव्हिल सर्जन बीड यांनी चौऱ्याऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयेचा निधी वितरित झाला त्याच्यानंतर एकाहत्तर पॉईंट पासष्ट कोटी इतकीच रक्कम खर्च झाली जिल्हाधिकारी बीड यांच्याकडून परत आणखीन कोविड एकोणीस म्हणजे कोविड नाईन्टीनच्या विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्याकरता वितरित झालेल्या निधीचे जे काय मुख्य वय लेखावित्त अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्याकडून लेखा परीक्षण करून घेऊन त्यांनी जो काय अहवाल सादर केला त्या अहवालानंतर प्राथमिक चौकशीमध्ये जे काय पहिल्या टप्प्यातले जे काय एकूण सगळे रिपोर्ट्स आहेत त्या रिपोर्ट्सनंतर या सगळ्यात बीड जिल्हा जिल्हा रुग्णालय बीड या संस्थेकडून करण्यात आलेल्या औषध आणि साहित्य खरेदी संदर्भात सकृत दौशनी अनियमित ठळक मुद्दे आहेत त्याचबरोबर याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी अजूनही गंभीर आहेत की स्टरलाइट सर्जिकल सस्पेंड करणार कि नाही तेवढं विचारलंय या हा गंभीर आहे पण आपण काय करणार ते सांगा एक मिनट एक मिनिट मंत्र्यांना उत्तर देऊ द्या मंत्र्यांचं उत्तर होऊन जाऊ या सगळ्या विषयाला लक्षात घेतल्यानंतर निश्चितपणाने हे जे जिल्हाधिक सॉरी सिव्हिल सर्जन जे बीड आहेत त्यांना आपण सस्पेंड करतोय आणि सस्पेंड करून तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये जे काही एकूण सगळ्या विभागीय चौकशीसाठी सुद्धा खूप उशीर झालाय तो सुद्धा तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये पूर्ण करून ज्याच्यात ह्याच्यातले जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई गुन्हे आवश्यक असते